नारद मुनीची भेट झाली, नारद मुनीची भेट झाली आणि नारद मुनीने सांगितलं, बाळा एवढ्या लहान अवस्थेत लहान अवस्थेत लहान अवस्थेत बाळा तू या घनदाट अरण्यामध्ये कुठं चालला? नारदाने सांगितलं, कुठं चालला? ध्रुवाने सांगितलं, बाबा मला अढळ प्राप्त पद प्राप्त करून घ्यायचं आहे. माझ्या आईनं मला सांगितलं अरण्यात तप केल्यामुळं परमात्मा प्राप्त होतो. नारद मुनी सांगतात, जा बाळा, तुझं काम नाही ते, तू घरी जा, घरी जा. ध्रुव बाळाचे शब्द आहेत महाराज, मी क्षत्रियाचा पोरगा, एकदा घरून बाहेर निघालो मागे पाठ दाखवत नाही. सद्गुरुनाथ
महाराज की जय.
पाठ दाखवत नाही. माझ्या आईनं मला सांगितलं ना अढळपद भेटणार आहे म्हणून मी ते मिळवणारच. असं म्हटल्याबरोबर नारद मुनी ध्रुवाला मंत्र द्वादश अक्षरी मंत्र देतात आणि त्या मंत्राचा जप करत धृवबाळ तुला आपल्या तपश्चर्येसाठी निघून जातात. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 जप करता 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 एक महिना झाला, फक्त ध्रुवानं फळं खायचे महाराज, फळं, फक्त फळं खायचे आणि परमात्म्याचा सारखा जप करायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
दोन महिने झाले फळं ध्रुवानं खाणं सोडून दिले, फक्त झाडाचे फुलं खायचे. दोन महिने होऊन गेले, झाडाचे फुलं खायचे महाराज, फुलं. चार महिने झाले, सहा महिने झाले, फक्त पाणी प्यायचं ध्रुवानं, पाणी पाणी प्यायचं, रोज पाणी प्यायचं. एका महिन्यातून पाणी प्यायचं, दोन महिन्यातून पाणी प्यायचं, तीन महिन्यातून पाणी प्यायचं. सहा महिने लोटले. आता एक प्रहर श्वास रोखायचा, श्वास रोधन करायचं, परमात्म्याचं चिंतन करायचं. चोवीस तास, बारा तास, चोवीस तास, एक महिना श्वास रोखणं रोखणं ध्रुवानं सुरू केलं. प्रसंग असा झाला महाराज, ध्रुव हा भक्त आहे. श्वास रोखता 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 या पृथ्वीचा श्वास रोखायला लागला, सृष्टीतला श्वास रोखायला लागला आणि सृष्टी
जय हो.
हतबल झाली. लोक डगमगायला लागले, घाबरायला लागले. सगळं देव देव देवाजवळ गेले आणि सांगितलं, बाबा तुमचा भक्त एवढा तपश्चर्या करतो की सृष्टीचा सगळाचा सगळा श्वास त्यांना रोखून धरावा एवढी ताकद त्याच्या तपात झाली. देवा तुम्ही त्याला भेट द्या. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो
भगवते वासुदेवाय. नमो भगवते वासुदेवाय.
ओम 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 नमो भगवते.
सर्व देवदेवता देवाची आराधना करायला लागले. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिविधानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. साक्षात परमात्मा ध्रुवाजवळ प्रगट झाले, पण ध्रुवाला काय मागावं हे समजत नाही. महाराज, काय मागावं हे समजत नाही. म्हणून परमात्म्यानं आपल्या हातातला शंख ध्रुवाच्या मस्तकाला लावला आणि ध्रुवाने उच्चारण करायला सुरुवात केली. देवा, मला एकच दे की ज्या जागेवर मी बसलो त्या जागेवर कोणी मला उठू शकणार नाही. सद्गुरुनाथ महाराज की जय. त्या जागेवर मला कोणी काढणार नाही. अढळपद ध्रुवाला देवाना तथास्तु म्हणून देऊन दिलं आणि ध्रुव अढळ पदाला प्राप्त झाला. सद्गुरुनाथ महाराज की जय. आजची कथा इथं संप संपते. भगवंताचं आणखी आपण नामस्मरण घेऊ, तुकोबारायाचं नामस्मरण घेऊ आणि लगेच आरतीला सुरुवात. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 तुकाराम तुकाराम तुकाराम
राम तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा
श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर आदि शक्ती
मुक्ताबाई की जय.
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
सद्गुरु श्री संत सोना
आजी महाराज की महाराज की जय.
गजानन महाराज सब संतन की नमः पार्वती
जय. पते हर हर महादेव.
हर हर
महादेव. संकटी पावावे निर्वाणी नसावे.
वंदना जय देव जय देव श्री मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन माते.
जय हो
आरती करू तुझा भगवंता.
जय हो
जय श्री भागवता, आरती करू तुझा भगवंता. श्री
वेद
आरती करू.